नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मेथीमध्ये दही घालून खमंग व सर्वात पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहोत, जी घरातील सर्वांनाच नक्कीच आवडेल. अगदी मेथी न खाणारे सुद्धा हट्टाने मागून खातील इतकी टेस्टी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अर्थातच इथे एक मेथीची जुडी घ्यायची. तर सध्या बाजारात हिरवीगार मस्त व स्वस्त अशी मेथी मिळत आहे. तर मेथी इथे निवडून व स्वच्छ धुवून घ्यायची. धुतल्यानंतर पहा ती अजूनच फ्रेश दिसते. आता यानंतर मेथी आपण इथे चिरून घेऊयात. तर जशी आपल्याला सोपी वाटते वेळीने किंवा सुरीने तशी आपल्याला मेथी इथे चिरून घ्यायची आहे. तर मेथी निवडताना पहा मी कोवळे देठसुद्धा घेतलेले आहेत. तर कोवळे देठ आवर्जून घ्यायचे कारण ते पौष्टिक असतात, नाहीतर फक्त पानं घेतली तरीही चालतील. आता यानंतर हातात जेवढी बसेल म्हणजे मुठीत बसेल तेवढी मी मेथी घेतलेली आहे. आता मेथी चिरून घेताना पहा खूप बारीक चिरायची नाही, तर थोडीशी मोठी मोठी ठेवायची आहे, पण खूपच मोठी ठेवायची नाही, म्हणजे खूप बारीकही चिरायची नाही आणि खूप मोठीसुद्धा ठेवायची नाही. अशी मीडियम साईजमध्ये आपल्याला मेथी इथे चिरून घ्यायची आहे. मेथी जर खूप बारीक चिरली तर कडवट होते आणि मेथी जर मोठी ठेवली तर ती व्यवस्थित खाता येणार नाही. तर हे पहा अशा पद्धतीने इथे मेथी चिरून घेतलेली आहे. मेथी चिरायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. आता यानंतर उरलेली सुद्धा मेथी आपण अशाच पद्धतीने इथे चिरून घेऊयात. तर आता इथे सर्व मेथी चिरून झालेली आहे. आता ही मेथी आपण एका भांड्यामध्ये काढूया. तर भांडं घेताना थोडंसं मोठंच घ्यायचं. आता यामध्ये आपण बाकीचे साहित्य घालूया. तर सर्वात आधी एक मीडियम साईजचा कापलेला कांदा घालायचा. त्यानंतर एक मीडियम साईजचा कापलेला टोमॅटोसुद्धा घालायचा. तसेच आता गाजराचा सीझन आहे तर गाजरसुद्धा आपल्याला इथे खिसून घालायचं आहे, पण गाजर थोडंसं मोठं मोठं खिसायचं, बारीक खिसणीने नाही खिसायचं. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालायची व अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा. तर इथे शेंगदाण्याचा कूट आपल्याला मोठा मोठाच कुटून घ्यायचा आहे, म्हणजे दाताखाली आला की अगदी छानच लागतो. तर हे पहा सर्व साहित्य घातल्यानंतर हे भांडं अगदी भरून आलेलं आहे. म्हणूनच म्हटलं होतं की भांडं थोडंसं मोठं घ्यायचं, म्हणजे हे मिक्स करायला अगदी सोपं जातं. तर एका चमच्याने किंवा हाताने हे मिक्स केलं तरीही चालेल. तर अगदी खूप एकजीव झालं पाहिजे असं नाही, मोठं मोठं हे मिक्स करून घ्यायचं. तसेच आपल्या आवडीच्या अजून काही भाज्या यामध्ये मिक्स करायच्या असतील तर त्यासुद्धा करू शकतो, म्हणजे कोबी, काकडी तसेच पुदिन्याची पाने हे सुद्धा आपण यामध्ये मिक्स करू शकतो. तर आता आपल्याला इथे अंदाज आलाच असेल की आपण इथे काय बनवत आहोत. तर आपण मेथीची कोशिंबीर बनवत आहोत. तर एकदम खमंग आणि सर्वात पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. आता यामध्ये आपण बाकीचे साहित्य मिक्स करूया. तर छोटा पाव चमचा हिंग घालायचा, त्यानंतर अर्धा ते पाऊण चमचा साखर घालायची, तसेच अर्ध्या लिंबाचा रस म्हणजे इथे मी अर्धा लिंबू पिळून घेते. आता यानंतर चमच्याने पुन्हा हे सर्व एकत्र मिक्स करायचं. तर पूर्ण एकजीव होईपर्यंत मिक्स नाही करायचं, थोडंसं मोठं मोठंच मिक्स करायचं. तसेच यामध्ये आपण साखर घातलेली आहे, तर साखर घालणं अगदी ऑप्शनल आहे. साखर नाही घातली तरीही चालेल, पण साखर घातल्यामुळे याची चव अजूनच छान होते. तसेच साखरेऐवजी आपण गुळाचा वापर केला तरीही चालेल. तसेच थोडासा चाट मसाला घातला तरीही चालेल, अजूनच टेस्टी होईल. आता यानंतर गॅसवर एक छोटं भांडं ठेवायचं. तर इथे मी छोटी कढई ठेवलेली आहे व यामध्ये आता 1.5 ते 2 पळी म्हणजेच मोठे चमचे तेल घालायचं. आता तेल चांगलं गरम झाल्यानंतर एक छोटा चमचा मोहरी घालायची. तर मोहरी इथे चांगली तडतडू द्यायची, म्हणजे फोडणी अगदी खमंग होते. आता यानंतर एक छोटा चमचा जिरेसुद्धा घालायचे. जिरे चांगले फुलले पाहिजेत, म्हणजे फोडणी एकदम छान अशी खमंग होते. आता यानंतर थोडीशी कढीपत्त्याची पानंसुद्धा टाकायची. कढीपत्त्याची पानंसुद्धा चांगली तडतडली पाहिजेत आणि अशी कुरकुरीत झाली पाहिजे, म्हणजे अगदी खायला छान लागतात. यानंतर 2 हिरव्या मिरच्या कापून यामध्ये घालायच्या. तर मिरच्यासुद्धा इथे चांगल्या डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्या, म्हणजे त्यासुद्धा अगदी मस्त लागतात. यानंतर गॅस बंद करायचा व छोटा पाव चमचा हळद घालायची, म्हणजे हळद करपत नाही. आता हे भांडं आपण उतरून घेऊया व ही जी फोडणी आहे ती या मेथीवरती ओतायची. तर असा चांगला चरखा बसला पाहिजे, चर्रा असा आवाज येतो, म्हणजे छान असा तडका बसतो या मेथीला. आता एका चमच्याने हे सर्व एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. तसेच यामध्ये आपल्याला अजून काही साहित्य घालायचं आहे, तर इथे अर्धी वाटी दही घालायचं. दह्यामुळे या कोशिंबीरीची टेस्ट इतकी वाढते ना, दही आवर्जून घाला, खूप छान लागतं, टेस्टी होते अगदी. आता दही घातल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आपण इथे हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. लहान मुलं खाणार असतील तर मिरच्या नाही घातल्या तरीही चालेल, किंवा मिरच्यांचं प्रमाण आपल्या तिखटाच्या अंदाजानुसार कमी जास्त केलं तरीही चालेल. तर खूप छान ही मेथीची कोशिंबीर तयार होते, अगदी लहान मुलं सुद्धा आवडीने खातात. इथे आपण कच्ची मेथी वापरलेली आहे, मग ती कडू लागेल का? नाही, असं अजिबात होत नाही, अगदी मस्त खमंग अशी लागते. तर आता तुमच्या लक्षात येते का, यामध्ये आपण अजून मीठ नाही घातलेलं. तर मीठ आपल्याला कधी घालायचं आहे, ज्या वेळेला आपण हे खाणार आहे सॅलड म्हणून किंवा जेवताना खाणार आहे, त्याच्या फक्त थोडंसं आधी आपल्याला मीठ घालायचं आहे. आपण हे सर्व आधी बनवून ठेवू शकतो, पण मीठ मात्र उशिराच घालायचं, जेव्हा खाणार आहे तेव्हाच घालायचं. नाहीतर मीठ जर आधी घातलं तर याचं पाणी पाणी होतं आणि ते तितकं टेस्टीसुद्धा लागत नाही. त्यामुळे खायच्या आधी आपल्याला इथे थोडंसं मीठ घालायचं आहे. तर आता इथे मी छोटा एक चमचा मीठ घातलेला आहे व मीठ घातल्यानंतर हे अगदी छान मिक्स करून घ्यायचं. तर इथे शक्यतो काळं मीठ वापरा, म्हणजे अजूनच पौष्टिकता वाढेल, किंवा रोजचं आपलं जेवणातलं पांढरं मीठ वापरलं तरीही चालेल. तर आता मीठ यामध्ये चांगलं मिक्स झालेलं आहे.
तर कोशिंबिरीचा घमघमाट ना अगदी घरभर पसरलेला आहे. मेथीची कोशिंबीर आहे पण घमघमाट असा आहे ना, ती कधी खाईन असं होतं आणि पाहूनच तोंडाला पाणी सुटतं हो ना. किती छान दिसते, तितकीच ती टेस्टीसुद्धा आहे. शिवाय आरोग्याच्या दृष्टीने ही खूपच चांगली आहे कोशिंबीर. शुगर म्हणजेच डायबेटीस म्हणजेच मधुमेह असणाऱ्या व्यक्तींसाठी तर खूपच गरजेची आहे. रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास मदत करतं, बद्धकोष्ठता, अपचन व पोटफुगी दूर करतं. शिवाय वजनसुद्धा आपलं नियंत्रणात राहतं. आपण हे सॅलड म्हणून सुद्धा खाऊ शकतो किंवा जेवताना ताटात कोशिंबीर म्हणून घेतली तर जेवणाची मजा अगदी दुपटीने होईल, इतकी ही छान कोशिंबीर आहे. आणि हे पहा, पाहूनच तोंडाला पाणी सुटतं, इतकी मस्त ही कोशिंबीर आहे. तुम्ही एकदा नक्की करून पहा. अगदी आठवड्यातून 4 वेळा बनवून खाल इतकी टेस्टी लागते. शिवाय बनवायला खूप वेळसुद्धा लागत नाही आणि अगदी घरच्या साहित्यात बनते. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.